नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपल्या MANUU KI RASOIचा विषय आहे, म्हणजेच आपली रेसिपी आहे खसखसची भाजी. खसखसची भाजी ही एकदम टेस्टी बनते आणि खूप छान त्याचे गुणधर्म आहेत. तर आपल्याला याचे गुणधर्म सर्वांना माहिती आहे, सांगायची गरज नाही. आपल्या हाडांसाठी आणि कॅल्शियमसाठी खूप छान आहे आणि आपण ड्रायफ्रूटचे जे लाडू करतो त्यामध्ये सुद्धा हे वापरले जाते, मसाल्यामध्ये सुद्धा वापरले जाते. तर आज आपण त्याचीच रेसिपी बघणार आहोत. तर खूप छान टेस्टी ही रेसिपी बनते. तर बनवून राहा MANUU KI RASOIमध्ये आणि त्यासाठी आपण MANUU KI RASOIमध्ये जाऊन याचे साहित्य आणि याची कशी बनणार आहे ते कृती बघून घेऊया. तर चला, तर मी इथे दुपारी भिजत टाकलेली होती ही. तर मी इथे साधारणतः 100 ग्राम खसखस घेतलेली आहे आणि ते छान पाण्यामध्ये भिजत टाकलेली आहे. आणि पाणी जे भिजल्यानंतर जे पाणी आहे त्याचं ते आपण एका चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये ते बारीक करून घ्यायचं आहे. आता हे बारीक एकदम पेस्ट होणार नाही, फाईन पेस्ट होणार नाही, रवाळ रवाळ असं पेस्ट बनेल. तर ते जे आपण पाणी गाळून घेतलेलं होतं त्याच पाणीने आपल्याला बारीक करायसाठी टाकायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आपली हे पेस्ट बनून तयार आहे. त्यानंतर मी इथे कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि ते तेल गरम झालं म्हणजे थोडं जिरं आणि मोहरीसुद्धा टाकून घ्यायची आहे. जिरं मोहरी तडकल्यानंतर आपल्याला इथे कांदा टाकून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. इथे काहीही वेगळे मसाले वापरायचे नाही, बिलकुल साध्यासुध्या मसाले जे आपले बेसिक मसाले आहेत त्याच मसाल्यामधून ही रेसिपी बनते. त्यानंतर मी इथे अद्रक लसूणचा पेस्ट टाकलेला आहे 1 चम्मच आणि अद्रक लसूणचं कच्चं पण निघेपर्यंत आपल्याला तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे 2 तमालपत्र टाकून घेतलेलं आहे. तमालपत्र हे बस फक्त फ्लेवरसाठी टाकलेलं आहे. तर याचा रंग बघू शकताय, ब्राऊन कलर झालेला आहे. तर मी इथे आता टमाटरची प्युरी टाकलेली आहे. टमाटरची प्युरी नाही वापरली, बारीक काटून टाकला तरीही चालेल टमाटर. तर या प्रकारे आपल्याला त्यातलं तेल रिलीज होईपर्यंत याला शिजू द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपले बिलकुल बेसिक मसाले आहे, कुठलेही एक्स्ट्राचे मसाले आपण इथे वापरत नाही आहे. तर 1 चम्मच मी तिखट टाकलेला आहे, अर्धा चम्मच हळद पावडर टाकलेला आहे, 1 चम्मच धनिया पावडर आणि 1 चम्मच गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. याला पण छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं तेल रिलीज होईपर्यंत आपल्याला 2 ते 3 मिनटं होऊ द्यायचं आहे. तर बघू शकता पूर्ण तेल मसाल्यामधून रिलीज झालेलं आहे, वेगळं झालेलं आहे. तर याच कन्सिस्टन्सीमध्ये येईपर्यंत आपल्याला शिजू द्यायचं आहे. बारीक करून जे घेतलेला पेस्ट होता तो आपण टाकून घेतलेला आहे आणि छान तेलामध्ये मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर बघू शकता या प्रकारे ते सुद्धा आपल्याला 2 मिनटं तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. तर झाकण लावून ठेवायचं आहे. 2 मिनटानंतर आपल्याला बघू शकता आपण तेल रिलीज झालेलं आहे पूर्ण आणि छान रंगसुद्धा आलेला आहे याला. तर याच प्रकारे आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर जे मिक्सरच्या पॉटमध्ये मी बारीक करून घेतलेलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी त्याला टाकलेलं आहे त्या मसाल्यामध्ये, म्हणजेच आपल्या भाजीमध्ये. आणि जर तुम्हाला ग्रेव्हीसारखी पाहिजे असेल तर थोडं एक्स्ट्रा पाणीसुद्धा तुम्ही टाकू शकता, नाहीतर तुम्हाला थिक पाहिजे असेल तर तेवढ्याच पाण्यामध्ये होऊन जाते. तर आपण 2 मिनटं याला परत शिजू द्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करायची आहे. वरून मी गोडा मसाला टाकलेला आहे, गरम मसाला, ते फक्त फ्लेवरसाठी आहे आणि कलरसाठी आहे. त्यानंतर आपण इथे सांबार टाकून घेतलेला आहे. एकदम छान टेस्टी अशी ही रेसिपी बनते. तुमच्याकडे अगर कोणी गेस्ट आलेले असेल तर नक्की त्यांच्यासाठी बनवा, तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही. तर या प्रकारे आजची आपली ही टेस्टी रेसिपी बनवून तयार आहे. तुम्हाला विचार आला असेल की आता हे कशासोबत घ्यायचं, कशासोबत सर्व करायचं, कशासोबत पण तुम्ही करू शकता, भाकरीसोबत, नानसोबत, भातसोबत किंवा आणखी कशासोबतसुद्धा, ते तुमची चॉईस आहे. तर अशी होती आजची ही रेसिपी, एकदम छान. कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा आणि आवडली असेल तर नक्की ट्राय करा. लाईक शेअर करायला विसरू नका. भेटूया नंतरच्या रेसिपी.